स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिका निवडणुकीसाठी शिंदेंच्या मंत्र्यांवर विशेष जबाबदारी देण्यात आली. प्रत्येक मंत्र्याला विभागानुसार पाच जिल्ह्यांची जबाबदारी सोपवल्याची माहिती आहे. मंत्र्यांना कामाला लागण्याच्या शिंदेंनी सूचना दिलेल्या आहेत. कुठल्या मंत्र्यावर कुठली जबाबदारी आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून त्यावरती एक नजर टाकूया. Pune, Satara, Sangli, Kolhapur आणि Solapur ची जबाबदारी शंभूराज देसाई आणि प्रकाश आबिटकर यांच्यावर आहे. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाची जबाबदारी भरत गोगावले आणि उदय सामंतांवर आहे. मराठवाड्याची जबाबदारी संजय शिरसाट, पालघर, मीरा भाईंदर आणि मुंबई उपनगरची जबाबदारी प्रताप सरनाईक यांच्यावर आहे. विदर्भाची जबाबदारी संजय राठोड आणि आशिष जयस्वाल यांच्यावर आहे. खानदेशाची जबाबदारी गुलाबराव पाटील आणि दादा भुसे सांभाळतील.